वाहन चोरी करणारा सराईत आरोपी उमेश नागनाथ भोसले याच्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी MPDA कायद्यांतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली. शहरातील फौजदार चावडी, जेल रोड तसेच जोडबाईपेठ या पोलीस ठाणे हद्दीत वाहन चोरी करणारा नागनाथ भोसले आज सराईत गुन्हेगार आहे. त्याने मागील काही वर्षापासून सातत्याने मोटारसायकल चोरी करणे, घातक शस्त्राने धमकाविणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे तो करत आलाय. त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे एकूण 12 गुन्हे दाखल आहेत. भोसले यास त्याच्या गुन्हेगारी कृत्यापासून परावृत्त करण्यासाठी त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याने त्याची कृती चालूच ठेवली. त्याच्या घरी कृतीला प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्याविरुद्ध स्थानबद्धतेच्या कारवाईचे आदेश दिले. त्याला पुणे येथील येरवडा कारागृहात दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे.